बापरे बाप शांताबाई, काय मस्त तयारी केल्या हो ना. दोन दिवसात बाई उलट पुलट करून टाकलं. मला वाटलं नाही बाई एवढी मोठी अरेंजमेंट होईल म्हणून. काय जबरदस्त अरेंजमेंट केली हो माझ्या लग्नाची. आता बाई ना आपण हां संकल्प घेतला, पोरीचं कन्यादान करू म्हणजे करू. हं? आता पाय सगळं बाई गुल्यांना पाहिलं, गुल्यांच्या दोस्तांना पाहिलं, हां पाहिलं झालं ना तयारी. कम दोस्त आहेत का प्रेमचे? सगळ्या पोरांना जिम्मेदाऱ्या उचलल्या पटा पटा पटा. हां कोण बिछातवाल्याची, कोण विडिकासाठी झालं. हां आपल्याला कन्यादान करणं होतं माय, किती सौभाग्याचं काम आहे बाई कन्यादान करणं. हां माहिती नशीब उच्च हो नशीब उच्च की मला हा सौभाग्य भेटलं बाई. हम्म, काय ते सौभाग्य उत्सव माय, काही बाई बोलतात लोक माय सौभाग्य उत्सव, यात कोणती समजदारी आहे? हं? जंदोबा दुसऱ्याचा आणि करा आपण कन्यादान करा आणि हे करा आणि ते करा. हं? गेले ना पैसे दोन एक लाख पैसे उडवले शांताबाईनं. हट बापा, दोन लाख कमाल किती वेळ लागते. कोणा पाहिलं पुण्य जमा झालं का नाही आपल्या अकाउंटमध्ये. हट बापा, मला अशा गोष्टी बिलकुल विश्वास नाही आहे. काही पागासारखे बोलत राहतात, हे करा ना ते करा, पैसा कमा, घाम घाम पैसा कमवते तरी समजते. एवढा थाटामाटात काय जरूरत होती लग्न करायचा? जंदोबा काहीचा आहे का? जंदोबा पाहिला दुसऱ्याचा, आपण करत बसा कुठूनपणा. अरे वा, माझं बिलकुल पटत नाही बाई ना अशा गोष्टी. हम्म. बरं आहे माझ्या शांताबाई, त्यात आहे म्हणून होतं माहिती तू. हं? दोन लाख रुपयाच्या वर लागला असेल ना पैसा. आता पैशाला काय घेणं लागते? हां देवाच्या कृपेने आमच्याजवळ एवढं आहे म्हटलं, लेकबाईसाठी दोन लाख खर्च केला ना आम्ही, तर आम्हाला काही अफसोस नाही या गोष्टीचा. हां लेकबाई त्याच्याहून जास्त देऊन देते. ज्याच्या घरची लेकबाई सुखी त्याचं जीवन धन्य, घरात लक्ष्मीची कधी कमी होत नाही. आम्हाला काही वाटत नाही बाई, लेकबाईवर खर्च केला ना तर देव कधी त्याचं असं व्यर्थ जाऊ देत नाही. आम्हाला त्याच्यापेक्षा देते, आम्हाला लालसा नाही आहे त्याची. दोन लाख पोरीच्या नावानं उडवले तर उडवले, काही फरक नाही पडला आम्हाला. लेकबाई तर सुखी आहे ना, लेकबाई तर सुखी चालली ना आमच्या इथून, ते हेच पुण्याचं काम आहे. पुण्य हो नाही हो, आपण काही पुण्यासाठी केलं नाही, तो परमेश्वर पाहत आहे. हां परमेश्वर पाहत आहे. आपले दोन हातं दिले देवानं, हां ह्या हाती पैसा दिला, लक्ष्मी दिली देवानं. मग आता होऊ द्या ना शुभकार्य आपल्या हातातून होऊ राहिलं, याच्यात मोठं सौभाग्याची गोष्ट काय? आता बाई अलग अलग सोच दिला, तुझी अलग सोच, आमची अलग सोच, आपल्या काय सोच मिळतात का? हां तुला नाही वाटत बाई पुण्याचं काम, आम्हाला वाटते म्हणून आम्ही केलं. जाऊ दे ना माय लीला, तुला काय एवढ्या चांबा चौकशा करू राहिली, जाऊ दे ना तिकडं मार ना वई. तू पाय ना लग्नाचा मजा घे लग्नाचा. बापरे शांताबाई, मी काय ड्रेस पाहिलं, जेवण असतं बाई इथं धनाके बास ठेवलं व. पाणीपुरी, नूडल्स, पनीर टिक्का, काय काय आहे बाई. मी तर पाहून आली आयटम. पिंकी तर तिकडंच आहे, लग्न लागायचं बाकी आहे अजून, आणि पिंकी तिकडंच आहे, हिरा मिरो मिरो करू राहिली. मस्त आहे बाई, खायचा मेनू तर जबरदस्त आहे. सांग माय, या शांताबाईसारखी बेवकूफ बाई मी या दुनियावर या धरतीवर कुठंच नाही पाहिली. साधा माझा पंगत देऊन द्यायची होती बापा, काय एवढं थाटामाटात करायला लागते? डोकंच नाही बेना लोकांना, डोकंच नाही. ज्याच्याजवळ पैसा आहे त्याला लोकं नाही, आमच्याजवळ काही नाही आहे तर आम्हाला लोकं आहे. दोन लाखात तीन लाखात आम्ही काही नाही बिझनेस केला असता, पण काय करा देवान दिले नाही आम्हाला, शांतीला दिले तर डोकं नाही आहे. फुकटचं पैसे उडू राहिली, एखादी हारा मारा टाकून देते घरात पंडित बोलावून, हारा गिरा टाकले की झालं ना घर, वाटी लावून द्यायची होती. दुसऱ्याचा जंदोबा लेस आहे ना कुठाना बापा करायचा, हे करा ना ते करा ना ते करा ना ते करा. हट्ट बाप्पा, माझ्या समजमध्ये येतच नाही त्या गोष्टी.
ऐ गोलिया, मी काय म्हणून राहिली, पाहिजे आता ते पंडितजी आले नाही ना अजून. हां आता पटकन म्हटलं मंगलाष्टका झाल्या, हां मंगलाष्टका झाल्या, मामा गिमा आलेले सगळे, आता वराती आले वराती आले. आता पानेरी झाली की डायरेक्ट मंगलाष्टका चालू केल्या करा पाहिजे. आले नाहीत अजून ते भटजी भाऊ आले नाही. आता पानेरी लागते नाही का ते गेटवर? हां पानेरी करू तर पटकन सटकन बापा, वारं पाणी यायच्या पहिले आटपून टाका. तसं तर काही टेन्शन नाही आहे, हॉल करेल आहे आपण, तरी लोकांना पाहुण्याला असुविधा होईन ना. पटकन सप्त मंगलाष्टका पडले की डायरेक्ट अक्षदा टाकले की डायरेक्ट खाली उतरे नवरी नवरे की भवरीवर बसवा, भवरी घुमून घेऊ पटकन. सप्तपदी झालं की मोकळं मग. हां खाया प्यायले. मी तर म्हणतो जसं लग्न लागलं मंगलाष्टक लागल्या गोल्या की तसं लोकांना म्हणा जेवायला जा तुम्ही. हां मग आपण भोवरी घुमायचा कार्यक्रम करता येते आरामशीर आपल्याला, मग काही टेन्शन नाही. लोकांचे जेवण इकडे आटपतात, इकडे आपला लग्नाचा कार्यक्रम. हां आणि संध्याकाळी बिदाई.
हो हो आई, तसंच करतो ना मी. हां पोरं लागेलच आहेत सगळे. आता मी जातो, भटजीभाऊला फोन केला मी. हां येतो म्हणजे बा रस्त्यानं. हा मला वाटते मला जा लागेल. हां भटजीभाऊ येतो येतो म्हणून राहिले, अजून पता नाही आहे त्यांचा.
अरे बापा गोली, ते तसेच सांगतात ते इथं हाव ना तिथं हाव, काही खरं नसते या पंडित लोकांचं. हं तू जाय गाडी घेऊन, चाबी घे गाडीची जाय आणि पंडितले पकडून तसेच घुमवतात ते. हं तसेच घुमवतात. माया माझ्या भाषेचं लग्न होतं ना बापा, असंच झालं कोणते असंच लग्न केलं तर हाय फाय पाणी आलं बापा, सगळा पचका झाला बापा, पचका झाला पुन्हा. हां पाहिजा तुमच्या लग्नात पचका होऊन जाईल. हां तसेच चालले ते लोक बिना जेवायचे. हां पटापटा करा बापा, उरवून घ्या. पाहा ना आबाय किती आलो, पा घड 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 करू आला आबाय. जे बी बोलीन ते माणूसच बोलीन, हिच्या तोंडातून कोणी चांगले शब्द नाही पाहिले म्या. लीला दोन मिनटं ती जबान बंद ठेव ना, दोन मिनटं जबान बंद ठेव. आम्ही एवढं मोठा पैसा उधळला, एवढ्या मोठ्या खुशीचा माहोल चालू आहे आणि तू म्हणतो असं होईन ना तसं होईन. हां बस कर, नाही तुला नाही पटत असेल तर घरी चली जाय. <laughs> नाही हो शांताबाई, बाई मी तशीच बोल राहिली. नाही हो माय पाणी नाही येत, मी थांबून घेईन. इंद्रदेवाला प्रार्थना करतो बापा, जोपर्यंत आमच्या पोरीचं लग्न होत नाही तोपर्यंत पाणी थांबून ठेवा म्हणतो. देव ऐकते माय, माई आवाज डायरेक्ट कनेक्ट आहे तिकडं, डायरेक्ट कनेक्शन आहे माय देवाचं. हां टेन्शन नको घेऊ तू. इंद्रदेवाला म्हणतो हे देवा पाणी थांबून ठेवा बापा, एवढं लग्न होऊ दे आमचं, मग बंबरसा आहे की नाही शांताबाई? <laughs> हेच चोपडी आहे माय, ले लीला चोपडी आहे. जाऊ दे माईच्या नांदी काही लागत नाही. बाबू ते मी सामान गिमान काढतो पूजेचं, तू जाय लवकर भटजी बॉल घेऊन ये. हां मंगलाष्टका म्हटलं की सप्तपदीला बसून देऊ.
हर्षू बघ ना आता तुझी बहीण रागिनी पण आली, तुझ्या मैत्रिणी पण आल्या. आता तू खुश आहे ना? खुश आहे ना? पण तू तुझे जे हसी, तुझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन मला सगळे खोटे वाटू राहिले. अंदरून तू अजून पण खुश नाही आहे. काय झालं, काहून नाराज आहे तू? बघ ना तुझी बहीण पण तर आली, रागिनी पण तर आली, आता आता तो खुश राहायला पाहिजे. काहून नाराज नाराज वाटत आहे तू अजून पण?
प्रेमजी नाराज तर मी नाही आहे एवढी, तरीसुद्धा मी अर्धी नाराजच आहे. रागिनी आली, माझ्या मैत्रिणी आल्या, पण काका काकू नाही आले. माझे डोळे अजूनपर्यंत गेटवरच आहेत. येतील का माझे काका काकू, येतील का? ते आले ना तर मी एवढी खुश होणार ना की माझ्या खुशीचा ठिकाणा नाही राहणार. प्लीज देवा काहीतरी चमत्कार करा, माझे काका काकू आले पाहिजे लग्नाला, माझे काका काकू लग्नाला आला पाहिजेत. माझ्या शुभ लग्नामध्ये ते आले तर मी खूप खुश होऊन जाणार, कारण की त्यांच्या आशीर्वादाबिना मी माझं सुखी वैवाहिक जीवन कधी सुरू सुरू नाही करू शकणार. प्लीज देवा मी काहीच मागत नाही तुम्हाला, फक्त काहीतरी चमत्कार करा. माझे काका काकू माझ्या लग्नामध्ये आले असं काहीतरी हो. देवी माता कृपा कर माझ्यावर, माझे काका काकू लग्नात आलेच पाहिजेत.
हे बघ अर्जुनू, तू काही टेन्शन घेऊ नको. मला पूर्ण विश्वास आहे तुझे काका काकूला घेऊन येतील म्हणजे येतील. तू टेन्शन नको घेऊ. पाय लग्न लागायच्या आधी हा पाय भटजी बुवा अजून आले नाही, भटजी बुवाला येऊ दे. मंगलाष्टका जशा चालू होतील ना तसे ते काका काकू तुला मंडपात दिसतील. नाही दिसले ना तर माया बी नाव प्रेम नाही, एक माया विश्वास म्हणत आहे. अरे तुझ्या काकानं तुला लहानसं मोठं केलं, हा तुला एवढा जीव लावला आणि त्या लग्नात ते येतील नाही अशी हो होऊच शकत नाही. कारण की त्यांची अंतरात्मा त्यांना घरी राहूच देणार नाही. हा तुझ्या आठवणी, तुझे लहानपण, तुझे बचपन सगळ्या फिल्म त्यांच्या डोळ्यात येतील आणि तेच प्रेम त्यांना इथं ओढत घेऊन येईन. काका आले तर काकू येते, तू पाय नाही तर येतात म्हणजे येतात.
हो प्रेमजी, असंच व्हायला पाहिजे. मी तर खूप खुश होऊन जाणार. माझे काका काकू आले ना, माझा आनंदाची जागा नाही राहणार. का गं रागिनी, बघ सप्तपदीचे जिजाजीचे जुते आहेत ना, त्यांच्या भावाच्या हाती आहेत. बाई देतीन का हो हे आपल्याला? प्लीज यांना रिक्वेस्ट करून बघू ना आपण की द्या म्हणून. हे म्हणा साईचं नेक असते, हां सायांचं नेक असते, आम्ही काय परत परत पैसे मागणार आहोत का? प्लीज आम्हाला जुते देऊन द्या ना. म्हणते काय ना अशी? नाही गं बाई, देतीन नाही, मला तर असंच वाटते रागिनी. म्हणून बघतो का एकदा आपल्याला ट्राय करायला काही चाललं. <laughs> दिले ते दिले. बाई तिचा बघ ना देर किती नकचिडा दिसू राहिला. मला नाही वाटत देणार म्हणून आपल्याला. कशाला देणार आपल्याला? त्यांना त्यांना किती फिट्ट पकडलेले आहेत दोघांनी ज्योती हातामध्ये. हां, मला तर खूप गरिष्ठ वाटते तिचा देर. हो गं माय, मला असंच वाटत आहे. हां असंच वाटत आहे. किती हँडसम आहे व, पूर्ण मंडपात उठून दिसत आहे जिजाजीचा भाऊ. किती सो क्यूट ना, किती हँडसम आहे गं हा. खरं बोलली बाई, याला तर पाहतच आवडत आहे मला. <laughs> चुप करा पागल कोणी काढल्या दोन्ही बाई. हं, आपल्याला लक्ष आपलं ज्योत्यावर राहू द्या. आपल्याला ज्योती हवे आहे. हां त्याचं सुंदर त्याचं गुणगान नका करू आता. हां <laughs> चला ज्योते ज्योते घेऊ आपण, काहीतरी आयडिया करू. नाही तर हिसकता का हातातून ज्योती, हिसकू हातातून आणि पळून जाऊ इथून. <laughs> एकदम सडेल आयडिया, काहीच नाही, फ्लॉप आयडिया कधी देत आहे रागिनी. तो बघ ना किती हट्टाकट्टा आहे, आपल्याला असाच घुमवणार तो. हां जिजाजीचा भाऊ असाच घुमवणार.
आधी बघ प्लॅनिंग चालू आहेत. हां ज्योती हिसकून पायाच्या. हां हे बहीण आहे वाटते, नवरीची बहीण आहे वाटते. हां आपल्या अर्चना बहिणीची पिवळ्या घागऱ्यावाली आणि या दोघी जणी मैत्रिणी आहेत वाटते. करू दे ना, किती प्लॅनिंगा करतात करू दे. हां माझ्या हात काही इतके कमजोर आहेत का की हे आपल्या हातातून जुते घेऊन पळून जातील? <laughs> इम्पॉसिबल आहे. Hello girls, how are you?
Hi, I am fine. बापा बापा बापा, जिजाजीचे भाऊ भाऊ आमचे भाऊजीच झाले ना. काय फॉरेनहून आले का? फॉरेनहून आले का? इंग्लिशमध्ये बोलता आमच्यासोबत? आता दाखवतील नाही का ते जिजाजीचे भाऊ आहेत ना, तर दाखवतील नाही का थोडंसं आपलं? दिल्लीला शिकायला आहेत ना ते, दिल्लीला I T इंजिनियरची तुमचं एज्युकेशन चालू आहे ना.
अरे वा, नवरींच्या बहिणीनंतर पुरी इन्फॉर्मेशन काढली वाटते आमच्या बाऱ्यात नाही. वा वा वा, हां लय व्हॅल्यू आहे वाटते बा आमची. हां नवरींच्या बहिणीच्या नजरमध्ये लय व्हॅल्यू आहे वाटते आमची.
मग नाही तर काय. हां आता रिश्ता जोडला आहे म्हटलं तर पूर्ण इन्फॉर्मेशन काढावी लागते. <laughs>
अरे वा, म्हणजे आमच्या बहिणीची बहीणच एवढी टॅलेंटेड वाटत आहे तर आमची बहिणी किती असेल मग?
हम्म, तुमच्या भावापेक्षा दहा कदम समोर आहे माझी बहीण.
हो हो हो, राहू द्या राहू द्या, फेकू नका. हा, आमचा भाऊ म्हटलं तुम्हाला माहीतच नाही आहे किती चालाक आहे तर. हां, तुमची बहीण काहीच नाही आमच्या भावासमोर.
हो अच्छा अच्छा अच्छा, पाहू ना मग हं? पाहू आता कोण कोणापेक्षा भारी आहे तर ते तर लग्नानंतरच कळेल तुम्हाला, आमची ताई भारी आहे का तुमचे भाऊ भारी आहेत.
अरे बापरे, का रे, मला वाटलं अशाच आहेत यार, ह्या तर हुशार दिसू राहिल्या आणि नवरींच्या बहिणी हुशार दिसू राहिल्या मला. तसं तुमचं शुभ नाव काय आहे?
माझं नाव आहे रागिनी, हिचं नाव आहे निशा, हिचं नाव आहे आरती.
हो, नाईस नेम रागिनी.
हो thank you. तुमचं नाव शुभ नाव सांगू शकता का आम्हाला?
आता तुम्ही हे पण काढलं की मी काय एज्युकेशन करत आहे, काय शिकलं आहे, दिल्लीला राहत आहे, मग तुम्हाला काय नाव माहिती नाही का माझं? हं?
हम्म, मला वाटतं तुमचं नाव आदी आहे ना? आदी.
हं, थोडं थोडं तुम्ही बरोबर बोलत आहे, पण the great आदी आहे माझं नाव. <laughs>
हम्म, जनाबचे पाय जरा आसमानमध्ये चढलेले आहेत, उतरावं लागतं जनाबले खाली.
विचार करू बी नका, हे जनाब जनाब साधे नाही आहेत, नवाब आहेत नवाब, समजलं ना? <laughs> विचार पण करू नका.
अगं बाई, जेवढा हो, सुंदर आहे तेवढा टॅलेंटेड पण आहे बाई, मला नाही वाटत जुते देणार आपल्याला. अ, अ, आधीजी ऐका ना आमचं, प्लीज आम्हाला हे सप्तपदीचे जुते देऊन द्या ना. आता आम्ही हाच साया हां तिघीजणीच तर आम्ही, तर आम्हाला जुते देऊन द्या ना जिजाजीचे. अ, जेव्हा जिजाजी श- सप्तपदीला बसतील आणि तिथून उठतील त्यांना जुते लागतील तर आम्ही जुते देऊन देऊ. हा, कारण की साई लोकांचा नेक असतो, तर आम्ही जास्त नाही घेऊ पैसे, जास्त नाही घेऊ, एकदम कमीत कमी यात निपटून घेऊ. प्लीज देऊन द्या ना आम्हाला जुते.
हो हो हो, अरे अरे अरे, पण कोणत्या खुशीत जुते देईन देईन मी तुम्हाला? हं? म्हणजे आम्ही इतक्या वेळचे ते जुते घेऊन बसलेलो आहो इथं, हा, घुमत आहो पुऱ्या मंडपातनी, सगळे कार्यक्रम सोडून जुत्याची रखवाली आहे, आणि तुम्हाला इतके इझिली आम्ही जुते कसे देणार?
काय हो माय रागिनी आणि हे काय सगळे चालू आहे माय बोलचाल एवढी? अहो माय, ते नवीन काय आहे तर त्यांचं जिजाचे जुते मला ते देर आहेत वाटते. आणि हिचा प्रेमचा भाऊ आहे, प्रेमचे दोस्त, यांना जुते लपवले वाटते बाई ना, जुते लपवले ह्या पोरी मागू राहिल्या वाटते. हेसकून घ्या वा हो रागिनी, हेसकून घे हेसकून. ए येऊ का मी बी येऊ का सांग?
हम्म, हम्म, घ्या ना सपोर्ट घ्या, काकू गिकूचा मावशी गिकूचा सपोर्ट घ्या तुमच्या. हं? आम्ही दोघंच काफी आहोत तुम्हाला सर्वांले, घेऊन घ्या सपोर्ट कोणाचा घेतात.
हम्म, होय बाबू, मी काय म्हणाली आधी त्या पोरी काय तुला सपोर्टवाला दिसू राहिल्या काय? बिना सपोर्टच्याच त्या पाय हं, जुते चोरून राहतात म्हणजे चोरून राहतात. तुम्ही हक्का बक्का होऊन जासान काही जुते गायब केले पोरींना तर, समजलं ना? पोरींना काय काम हाकू नका तुम्ही.
पाहू ना शांता काकू, हां किती दम आहे नवरींच्या बहिणांमध्ये तर. हां चॅलेंज देतो, घेऊन दाखवा जुते माझ्याकडून. आणि काकू तुम्ही विसरू नका, तुम्ही कन्यादान करू राहिले ताईचे, पण आमच्या पहिले काकू वापर तुम्ही.
अरे हो हो काकू हो तुमची, पण आता नाही बापा, आता मी अर्चनाची माय हाव. हां अर्चनाची माय, रागिणीची माय झाली मी आता. आता ह्या पोरी माय झाल्या, तुम्ही लग्न लावायला आमच्या दारात आले, आमच्या दारात लग्न लावायला आले ना तुम्ही, तर पोरीची एकूण साव पाहू. हां बिंदास साव पोरींच्या एकूण. पोरी हो ऑल the best, घ्या जुते चोरून आणि चोरून दाखवा. चल बरं बोल्या पाय बरं तिकडे व्यवस्था, अजून पंडितजीचा पता नाही. चल मी थोडी अजून ते पूजा गिचेचे ताटं गिटं आणतो. हे कुठे गेली हो माय पार्वती, चाल ना हो माय, चाल ना, मंडपात साडी घिडी घालून उभी आहे बाई ना, किती कामं पडायला चाला ना तिकडं.
जाऊ माय जाय, मी बसतो बाई ना इथं. हे नवरी नवरीला पाहतो ना मी, हवा गिवा काही लागते का नाही, हा, काही पाणी गिनी लागेल तर मी थांबतो माय उभी. तू जाय हो पार्वती, शांताबाई संग जाय. हो शांताबाई, माझी साडी किती हेवी आहे पाहि ना बहिणा, माझी साडी तर पाय किती हेवी आहे. मी जाईन ना तिकडं म्हटलं तर गजब होऊन जाईन, कामाने होतील माय ऐकून. मी सुशीलाला बोलावलं, निर्मलाला बोलावलं, हां येऊ आल्या ना त्या, हां त्यांना बोलावलं मी पटकन फोन करून, येतच आहेत त्या. हां सविता येऊ राहिली, तू जाय माझ्या समोर. हां मी पाय येऊ राहिले त्या, फोन केला आताच मी, एवढा भारी साईड मी कामं नाही करू शकत नाही. काय खरं नाही बाई यांचं, या सुना तर सुना अशा आणि माझ्या दोस्ती नाही अशा. चल माय मीच पाहतो काय करायचं आहे तर. चल रे बोले लवकर, घे बरं पंडितजीला बोला बरं लवकर. अं, मिस्टर आधीजी, तुम्ही लक्षात ठेवा, लग्न अजून लागायचं बाकी आहे. मी पण तुम्हाला चॅलेंज देते, जुते तर मी चोरून राहणारच. तुम्ही कुठे पण ठेवा आणि धरतीमध्ये गाळून बी ठेवले ना तिथं मी पता लावेल, नाही तर लागले चॅलेंज, शरत लावून घ्या की जुते तर आम्ही चोरूनच राहू तुमचे.
हो रागिनी मॅडम, हं? थोडंसं बचून राहा. कॉन्फिडन्स चांगला आहे पण हा ओव्हर कॉन्फिडन्स तुमच्याकडे ठेवा. इम्पॉसिबल आहे हां, इम्पॉसिबल. चोरून दाव का मानून जाईन मी तुम्हाला की हाय पण पोरीत नाही काहीतरी दम.
हो अच्छा अच्छा, आणि जर का जुते चोरून दाखवले तर तर मग काय?
ठीक आहे मग मानून घेऊ, पोरी सर्वात ग्रेट आहेत, पोरं काही नाही आहे, मानून घेऊ आम्ही. आणि तुम्ही जे म्हणसाल ते तुम्हाला देऊ. जिजाजी तर तुमचे अलग तुम्हाला पैसे देतील, हां तुम्हाला मी पण काहीतरी देणार, तुम्ही जे मागसाल ते घेऊन देणार, हां काही पण.
हो अच्छा, नाईस डील. मग ठीक आहे, चॅलेंज मी एक्सेप्ट करते. आणि तुमच्याकडून जुते नाही घेऊन दाखवले ना तर माझे नाव रागिनी नाही, बघा तुम्ही आता. चला हो गर्ल्स, चला आपण पाहू आता जुते कसे चोरायचे, आपण एक प्लॅनिंग करू आता. चला इथे.
अरे बापरे, पोरी थोडा भारी दिसू राहिल्या यार. हां लक्ष ठेव, हां लक्ष ठेव बरं, ज्योती चोरी गेल्या नाही पाहिजे. आता हा आपल्या पोरांच्या इज्जतीचा सवाल आहे. हां आता ज्योती अशा जागी लपवू की यांची नानी याला आठवण येऊन जाईल की ज्योती कुठे आहेत म्हणून.